नमस्कार मंडळी, मी आनंदी, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आणि कालच्या व्हिडिओला खूप सारं प्रेम दिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे की गोधड्यांची ऑर्डर कशी करायची आणि मी कोणते कपडे वापरते आणि जीन्स पॅन्टपासून कपडे मी गोधडी शिवते का. तर जीन्स पॅन्टचे कपडे ना मी जास्त करून घालत नाही, पण अशा मऊ असेल जीन्स पॅन्टचे कपडे कॉटनमधून असेल तर मी नक्की घालते, हार्ड नाही घालत कारण सुयांचा प्रॉब्लेम होतो. आणि डायमंडचे कपडे जे जरीच्या साड्या वापरता का, मी जरींच्या पण साड्या वापरते, पण त्याच्यामध्ये डायमंड नसला पाहिजे. टिकल्यांचे पण मी साड्या वापरते, पण त्याच्यामध्ये डायमंड नसला पाहिजे. डायमंडने माझ्या सुया खूप जाते त्या, त्यामुळे ते वापरत नाही. आणि ह्या ज्या गोधड्या शिवलेल्या आहेत ह्या रावेतवरून आलेल्या आहेत. आणि तुम्ही जर म्हणजे तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर मी काही डिलिव्हरी वगैरे करत नाही किंवा घेत नाही. तुम्ही इथं येऊन मला तिथं घरी येऊन देऊ शकता. मी तुम्हाला माझा नंबर देत आहे, तुम्ही व्हॉट्सअप कॉल करू शकता किंवा मेसेज करू शकता, पण मेसेजच करा. आणि मी तुम्हाला सांगणार आहे की कोणते कपडे वापरते मी. जुने सोफा कवर, जरीच्या साड्या, काठपदराच्या साड्या आणि बेडशीट, शर्ट, पॅन्ट यापासून मी कपडे बदलते किंवा हे कपडे घालते. खिडकीच्या पडदे, दरवाजाचे पडदे ह्यापासून पण मी गोधडी शिवते. आणि कालचा व्हिडिओ पण टाकलेला आहे. आणि टॉप आणि सलवार पॅन्ट याच्यावरती मी आणि ओढणी ह्याच्यावरती मी कालचा व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही व्हिडिओवरती जाऊन पाहू शकता. ते मी त्याच्यापासून मी गोधडी मस्त असे शिवलेले आहे. आणि तुम्हाला जर कॉटनच्या साड्यावरून लावू द्यायचं असेल तर कॉटनच्या पण लावू शकता, बेडशीट म्हणलं बेडशीट पण लावू शकता. तुम्हाला जे कोणत्या साड्या म्हणजे चांगल्या अशा टिकाऊ साड्या तुम्ही द्या, नवीन साड्या द्या. आतमध्ये जुने कपडे असले तर चालेल, कारण त्या नवीन साड्यांची गोधडी शिवली ना कमीत कमी 10 वर्ष टिकते ते गोधडी. आज मी तुम्हाला दाखवते, पाहू शकता ह्या अशी आज गोधडी आहे. बघा किती मस्त फिनिशिंग वगैरे, गोट वगैरे कसा मारलेला आहे, ब्लॅक कलरचा गोट आहे. पाहू शकता बघा किती मस्त शिवलेले आहेत. आणि हे पूर्ण सोफ्या कवरचे शिवलेले आहेत आणि मऊ सोफा कवर होते त्याच्या मी ही गोधडी शिवलेली आहे. पाहू शकता गोट मी याच्यावरती अशा याच्यावरती मी गोट मारलेला आहे. हे बघा गोट. आणि मी गोटला एक्स्ट्रा कापड वापरत नाही, म्हणजे विकत घेऊन हे करत नाही, विकत घेत नाही याचे. आणि जे आहे ते साडीतला कपडा मी वापरते. आणि याचे मी चार्ज किती घेतलेले आहेत, याचे मी 200 रुपये चार्ज घेतलेले आहेत. पाहू शकता ही सिंगल बेडची गोधडी आहे. बघा फिनिशिंग वगैरे 2-2 इंचावरती मी बॉक्स तयार केलेले आहेत. बघा किती मस्त, पूर्ण एका साडीची ही आहे, सिंगल बेडची आहे. बघा ह्या साईडने पण ह्याला असा मॅचिंग असा गोट मारलेला आहे आणि गोटवरती डबल टिपा मारलेल्या आहेत, पाहू शकता. आणि हे पूर्ण कोणे बंद करून घेतलेले आहेत जेणेकरून उकलू नये म्हणून. हे एक्स्ट्रा मी नंतर कापड कट करणार आहे. आता तुम्हाला दुसरी दाखवते. हे एका ताईंची ऑर्डर आहे, रावेतवरून आलेले आहेत ताई ते.
बघा, एक गोल्डनची साडी आहे सिंगल बेडची. हे ह्याच्यामध्ये पूर्ण सोफा कवर घातलेले आहे. बघा, एकदम मऊ अशी झालेली आहे. आणि ह्याला असं मॅचिंग आहे ना, तसा मी गोट मारलेला आहे. पाहू शकता, ह्याला मॅचिंग हा गोट मारलेला आहे. बघा, 2-2 इंचावरती बॉक्स आहेत आणि त्यांना सिंगलच हवे होते मशीनमध्ये धुण्यासाठी. पाहू शकता बघा, फिनिशिंग वगैरे किती मस्त आहे. आणि त्यांना छोट्या साईज हवी होती. ही पण त्यांचीच आहे, तीन आहेत त्यांच्या. याचे पण मी 200 रुपये घेतलेले आहेत. हे सोफ्याच्या कवरचे शिवलेले आहे. बघा किती मस्त आहे. आणि जुने सोफे कवर वापरले आहे आणि ह्यांनी त्यांनी वरून नवीन साडी दिलेली आहे, पाहू शकता. आणि मी ह्यालाच असं मॅचिंग असा गोट मारलेला आहे. बघा गोट पण, आणि हा साडीचाच गोट आहे, पाहू शकता. बघा, इकडून साईडने त्यांनी बांधणीची साडी दिलेली आहे. आणि सिंगल बेडचे ह्याचे पण मी 200 रुपये चार्ज घेतलेले आहेत. मला तर वाटतं 6 फूट असेल रुंदीला, उंचीला. आता ही दीड म्हणजे दीड पट्टीची आहे. याचे मी 300 रुपये घेतलेले आहेत. बघा फिनिशिंग वगैरे किती मस्त आहे. याला मी असे मॅचिंग गोट मारलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये कपडे कोणते घातलेले आहेत, ह्याच्यामध्ये कपडे मी साड्या, बेडशीट आणि काय बरमुडा, हां बरमुडाच्या ह्याच्यामध्ये कपड्याचा इस्तेमाल केला. आणि टी शर्ट आहेत, एक लाईन टी शर्ट असेल, एक लाईन बरमुड्याची केलेली आहे आणि नंतर त्याच्यावरती बेडशीट घातलेले आहेत. बघा ह्या साईडने बघा कलर, हे रेड कलरची साडी दिलेली आहे. बघा फिनिशिंग वगैरे किती मस्त, एकदम मस्त हलकी फुलकी साडी गोधडी आहे. 10 वर्ष तर आरामशीर टिकते. बघा बॉक्स वगैरे किती मस्त. आता ही पण ह्या दुसरी त्यांची पण दीड पट्टीची आहे. ह्याच्यामध्ये फक्त साड्यांची शिवलेले आहे. बघा ह्याचे मी 300 रुपये घेतलेले आहेत. बॉक्स वगैरे 2-2 इंचावरती आणि ह्याला मी रेड कलरची बॉर्डर मारलेली आहे. बघा, आणि हे जवळजवळ 6 फूट तर उंचीला असेल. मी काय अंदाज काढला नाही, पण अंदाज सांगते मी, 6 फुटे तर उंचीला असेल. नाही, पूर्ण रजईची आहे गोदडी. त्यांना फक्त वरून साडीचा कवर लावायचा होता. पाहू शकता टोचत होते म्हणे, त्यामुळे त्यांना वरून त्यांनी साडीचा कवर लावून घेतला आणि खूप मस्त झालेली आहे. बघा फिनिशिंग वगैरे किती मस्त बघा. आणि रजई असल्यामुळे आहे ना छोटी साईज झालेली आहे याची, कारण रजईची काही एवढी हाईट नसती. बघा पाहू शकता पूर्ण चौकोनी झालेली आहे.
बघा किती मस्त. आणि मी असा गोट मारलेला आहे, पाहू शकता गोट कसा मारलेला आहे. ह्याला मॅचिंग हा गोट केलेला आहे. गोट मॅचिंग गोट असल्याने गोधडी आणखीन उठून दिसते. किती मस्त मागणं पूर्ण बघू शकता. चला मी अजून तुम्हाला पुढं पण गोधड्यांचे व्हिडिओ दाखवणार आहेत, ते पण बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.